नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? आज पूजा भांडून भांडून थकले. म्हणजे विषय असा झाला की तिची जी दाढ आहे, दाढ खूप खराब झाली, खाता येत नाहीये, उपाशी बसते आणि मेकअप करते बघा हे. आता मेकअप करून आम्ही चाललोय हॉस्पिटलला डॉक्टरला दाखवाय.
मेकअप नाही केला अहो, नुसती तोंड धुलंय, पावडर लावली एवढंच, टिकली लावली, डोकं विचारलं एवढंच.
मग चल मग डॉक्टरला डॉक्टरला जाऊ. मला बोलू दे जरा. हा दिले देवाने तोंड बडा बडा.
बोला.
दवाखान्यात जायचं का नाही?
जायचंय की अहो, दाढ आधीच किडले.
चल. आणि तर मला बरेच लोक म्हणले बायकोला इज्जत देत नाही. आता किती इज्जत देतोय बघा. या बाय साहेब या. नाही या, आता हिला उचलून नेतो. चल चल चल.
नको उचलून घ्यायला.
असं इथं खांद्यावर बस. हा असं मालिश करतो, पाया पडतो, इज्जत दिल्यासारखं वाटेल. चला
नको, हात आपट्यात कसलं आहे
चल की. बावड्या आलता की कुठे गेला का? तर आता इथं गेम्स घ्यायचा आहे. काय झालं पिऊ? तोंडात घालू नको हा. कशाची चावी ती?
का नेमकं गेम घ्यायचाय का व्हिडिओ? पप्पाने मला साडी घालायला.
कोणी घालायला लावली साडी?
पप्पाने मी साडी घालून सुट्टी गेली.
होय बर. बावड्या आलाय बघा पोरांचा गेम घेण्यासाठी काहीतरी व्हिडिओ व्हिडिओ. काय घ्यायचं रे बावड्या? कसला गेम घ्यायचा आहे?
ते भांडे भांडे कोंड्याचा ते हे घ्यायचं आहे. मालक सारखं मागायला येतोय काय नाही.
मालकाचा वय. म्हणे कुठं भांडणं घेऊन आला? कोणाला तोडवलं रे?
पाण्याचं.
फायनली पोचलो आम्ही दातांच्या दवाखान्यामध्ये. हे बघा इथं आहे दातांचा दवाखाना. आता बघूया डॉक्टर काय म्हणतात. दात पाडावं लागतात वाटतं कळ्या का?
हा हाय असा ठेवेन
चला, पूजाचा कार्यक्रम केलेला आहे. चला चला जाऊ का? कसं वाटतंय का पूजा? दरगोळा
त्यांच्या नाव ते दवाखान्यात पहिल्यांदाच आले.
जास्त दुखलं का? जास्त नाही ना दुखला?
बाग सगळे बधीर झाले.
नाही काय होत, संध्याकाळी बरं होऊन जाते. हा चला बसा गाडी. पूजाला आलो दवाखान्यात घेऊन. आता बसली गालाला हात धरून. कुठं चालला? कुठं? गाडी वॉश करून काय इथंच कर, कशाला नको बाहेर नेऊ. नको कुठं चांगली काढून तशीच होती पुन्हा गाडीला का. इथं खालीच दो मोकार अडीचशे रुपये वाचतील आपलं. अडीचशेचं काहीतरी खायला बियायला जा, चिकन आण खायला वाटल्यास. हा
मला तिला फोन सांग की फोन करून चिकन मसाला
हा काय झालं पूजा?
दुखायला लागलेलं आहे.
लय दुखतंय का? किती नाटके करते.
अहो ही अशी बाजू ही झाली.
आकर अगं आयो.
तो टोको असं सुई म्हणे असं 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 करते.
हा हा
माझं दुखलं ते एकदा सगळं सगळं आंबाट चीज तोंड होतं.
मी रडत होती, नको म्हणले, विचारू की त्यांना.
आंबट चीच होतं का? का डॉक्टर चिचा आंबा खायला देतो का?
अरे ते असं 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 दादा हे करतात ना, त्याच्यामुळे ते आंबाट तोंड पडतं, दात कळतात, दात कळतात.
होय, चिचचं पाणी टाकतात का? होय.
माझं एकदा दुखलं होतं ना दात.
कसं होत आहे? सकाळ जायचंय बर का.
ते पण
काय ग बाबू काय तुला पिहू तुला कुठं नेऊ? यू पिवड्याची नवीन गाडी, पिहूची नवीन गाडी. कुणाची कुणाची गाडी? हम्म इथं काय ग बाबू? आता गाडी वॉश करायची इकडं. आता इथं ए माझ्या अंगावर नको तापल्या अरे नकुला काय तर ओलं करू काय तुला का माणूस आहे? हा हा हान सपा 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 रपा रपा धपा धपा. आपण मस्त पैकी गाडी धुवून घेऊ एका मिनिटात. जिकडं तिकडं गाडीचा कार्यक्रम. हा एकदा ग बादली आणायची, मस्तपैकी निरम्याचं पाणी करायचं, घ्यायची पुसून की झालं. एकदा अजून एकदा वॉश करायचे. हा घे का साईड. लय लय नको पाणी इकडे वायाला घालू. नॉर्मल नॉर्मल हान. तर त्यांना बंद करायला सांगू. परत निरम्याच्या बादलीने धुवून घेतली की परत अजून एकदा हाणायचा. झाला कार्यक्रम. वाचला अडीचशे रुपये, पन्नास रुपयाचं पेट्रोल वाचलं, किती तीनशे रुपये वाचलं. नाही येत, नाही येत, नको काळजी करू, येत नाही इकडं. अयो पिवड्या दुसऱ्याच्या गाडीवर बसते. पिहो पिवड्या उयो हो गाडी हो हो कुठं चालली? वर बघ, इकडे बघ, इकडे बघ. यू. मित्रांनो माझं चाललं आहे एडिटिंग. हा एपिसोड आहे बघा नवरा बायकोचा नाना, जे की मी ताईकडे जाऊन बनवायचो एपिसोड, तो बनवलेला आहे. तुम्ही जर आता हा येईलच उद्या सकाळी आठ वाजता, आला पण असेल, नक्कीच बघा. त्यातला थोडासा शॉर्ट दाखवतो.
आंघोळ ताय ताय ताय, मी एवढं खाणार आणि एवढं बांधून पण घेणार. तुला सांग, हा, चल.
ह्यांच्या आईला सका मला मटण देत नाहीत काय आता? ही हा हगवणीचं औषध आहे, मेवना डरकाळच पाहिजेत. म्हणजे अशा पद्धतीचा एपिसोड आहे, त्याचं काम चालू आहे, उद्या सकाळी येईल. तर तुम्ही तो एपिसोड बघायला अजिबात विसरू नका. आणि उद्या बहुतेक जायची तयारी चालू आहे कोकणामध्ये. आता पू पूजा तर काय बाळातीन बायासारखीच झाली या. आणि आता पिहूला औषध पाजतोय, कारण पिहूला पण बघा सर्दी वगैरे झालती. पिहू औषध पिते, पिहूच्या हातात दे, हातात दे, ती पिते हाताने. पिहू आमच्या हाताने औषध पिते. पिहू आ आ आ आ आ उयू अलो माझं बाबू पिलं औषध, पिलं औषध, पिलं पाणी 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 पण पिलं. सर्दी गेली पिवड्याची, सर्दी गेली, सर्दी गेली गेली, सर्दी गेली पिहूची.
पी तोंडातलं.
माझं बाबू किती हुशार आहे. सलदी जाते माझ्या बाबूची. पी पी किती बाली पिती पिवली माझी, हाय का नाही का पूजा? तुझं काय आता उद्याची गॅरंटी वाटत नाही गड्या. अयो पिवडीचं नाकले आले गड्या भरून. दर्ग पूजा थोडं चाटून आपलं पुसून घे. दर्ग पिऊ उतर, जा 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 मम्मीकडे जा. स्वीटी आली या इकडं. स्वीटी रडू नको, रडू नको, तुझ्याकडे खूप तक्रार आहे, रडू नको, रडायचं नाही अजिबात. सागर कुठे कुठे सागर? हा तर आताच मित्रांनो स्वीटी आली, ताई आली, दाजी आले. तर उद्या जायचा प्लॅन आहे. आणि ह्यांचं जे नाचाचं डीजे पुढं काय ते आहे ना ह्यांचं बघतो आजच्या ब्लॉग मध्ये. पिवळे तू काय तसलं बघते बाबू? चल आपी दे पप्पाला, आप द्या, आप द्या. कारभारी आनंद झाला मनाला मला ग बाई. जायचंय जेवायला, चल ना जेवायला दे की ग. अयो माझ बाबू, अगं तुला का आता असं असं वाटतंय बाळातीन झाली तू आणि आता झाली.
कालवा करताय. दुखतंय हो. जरा वारा लागले की थांबते बसते.
अय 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 काय चाललंय वा आता? हा
पप्पा ये बघ ना, मी काय करते हे बघ.
काय करतोय दाखव.
काका, इथं पाय ठेवलाय.
हा ठेवला की का इकडं पण ठेवला वय.
मी पण काका ठेवलाय.
वा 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 वा. पिऊ तुला येतं का?
पप्पा हे बघ, हात सोडलाय मी.
तुला येतं?
पप्पा मी हात सोडलाय. काका, मी पण हात सोडलाय.
Very good very good. आता दाजीन मी जरा चौकात जाऊन येतोय. दाजी चला चौक दाखवून आणतो तुम्हाला. चला आता चौक बघा आमचा कसलाय. अयो अंधार पडला की राव. तर आता दाजींना मी बाहेर जेवण करण्यासाठी आणलं होतं. दाजी मस्तपैकी पोट भरून जेवलेले आहेत इकडं. तर चला माझं पण इकडे जेवण झालं, मला काय सरलं नाही जास्त. तर चला जाऊया आपण आता घरी. मी गाडी चालवतो की
कारण आहे ना, मग तुला नाही त्रास व्हायचा पावसा पाण्याचं भिजायचं दुखण्याला कार, त्यापेक्षा माझं मी घरी बसते.
गाडी म्हणजे ती चार चाकी नाही, मोटरसायकल म्हणते ती.
मोटर तीच की नको नको, माझी मी घरी बसते.
मोटरसायकलीवरच की मग म्हणतोय. हा
गाडी तुम्ही आरामात तरी बसता, काय भिजायचा नाही, वारा नाही, पाऊस नाही, काय नाही. गाडीवर म्हणलं ना सपा सपा तोंडावर पाऊस पण लागन आणि भिजता.
अगं हेल्मेट घालून चल, मला गाडी चालवतो मी फोर व्हीलर. इथं जाऊ महाबळेश्वर जवळ आहे महाबळेश्वर.
होय, तू हेल्मेट घालून चालली
हा
का तुम्ही चालवता?
तर तिला काय घालशील
तिला दुसरं हेल्मेट आहे, दोन हेल्मेट आहेत की दोन्ही हेल्मेट घाल.
आणि आगाला काय करशील? डोकं भिजायचं नाही.
पण इतकी जीवाची आपदा करून
अग मग जीवाचे मग मजा काय एकशात असते.
अरे पाऊस पाणी उघडल्या फटाकल्या
हा
पावसा पाण्याचं परत अजून आजारी पडशील, त्याच्यामुळे परत निवांत परत जाव.
जावा.
पावसात भिजून मित्र अजून आजारी पडलो
इथल्या इथं.
हा?
नाही. पावसात भिजून मित्र आजारी नाही पडलो अजून.
ए, त्या
नाही होय.
आणला का आपण घ्यायला
कुठल्या धबधब्यावर?
आपण काय झालं?
ते धबधबा चलत वय जायचं, ते त्याला पाणी कमी.
<laughs> आला पडला घेऊन
मी त्या दिवशी
बोलवायचं का नाही यांना?
गेलेला
कोणाला?
इमान बिमान बोलायचं. लाव का फोन?
यायला लाव लाव.
हम्म. तर उद्याच्या प्लॅन मध्ये ताय नको म्हणते यायला, म्हणजे ताय नव्हतीच येणार, पण आता आम्ही जाणार होतो खाली कोकणात. पण असा बातम्यात वगैरे दाखवतात भरपूर पाऊस पडतोय आणि तुम्ही पण मला कमेंट करून सांगितलं की परतीचा पाऊस आहे, भरपूर मुसळधार वगैरे आहे, रस्ते ब्लॉक वगैरे होतात, त्याच्यामुळं
उद्या तर लय मुसळधार सांगितलं.
आज आता सुरुवात सुरुवात झाली
लांब जायचं आम्ही कॅन्सल केलं. म्हणलं अलीकडे जावं, थोडंसं महाबळेश्वरला जाऊन यावं. जर ओके वाटलं तर ठीक आहे, नाही तर मग पाचगणी वाई तिकडूनच माघारी येणार. पण उद्या कुठंतरी आता आले सगळे तर जाऊन
वाय पण जाय
नाही नाही
येणार आहे आम्ही.
नको,
तशी काय अडचण नाही, जावं म्हणूनच नियम नाही.
हं.
नसलं तर आपलं इथंच हिंडू फिरू आणि इथंच बसू.
इथंच उड्या आणा आपलं घरात.
काय जा आलोय म्हणून जावं म्हणूनच नियम नाही, कारण जीवाची पण काळजी घेतली पाहिजे.
कुठं हिंड
पावसाचं बाहेर वातावरण लय वाढलेलं आहे, त्याच्यामुळं काय जावंच असं काहीच नाही.
<laughs>
पाहिजे तर आपण नंतर उन्हाळ्यात जाऊ. उन्हाळ्यात लगेचच आता थोड्या दिवसांनी एक महिन्याने काय लगेचच पावसाळा संपत नाही किंवा हिरवं संपत नाही.
ते काय जवळ नाही, पुण्याच्या पाड्याला जवळजवळ सत्तर ऐंशी किलोमीटर आहे.
हा पावसाळा संपतोय हा, पण उन्हाळा महाबळेश्वर इथं महाबळेश्वरला जायचं म्हणतोय.
कुठं काय काय लोणावळा नाही, महाबळेश्वर. पुणे आणि महाबळेश्वरचा काय संबंध? हं. बरं बघूया, झोपा लवकर, पहाट पाचला उठायचं आणि सहाला तयार राहायचं.
हा बावड्या तिकडे गेला न सांगताच रुसून, काय त्याने काय बोलला पण नाही, काहीच नाही.
का
आम्ही वरच आहे तर वर लेकर ही घेऊन गाडीवर गेला.
का
काय बरं का?
हा काय माहिती गेला ते तिकडं.
काय झालं आता त्याला? ते
त्याला म्हणलं बावड्या आपण दोघं जाऊ, म्हणतोय मला नको, मला काम या.
होय,
म्हणलं तात्या म्हणतोय तर मग आपण दोघं गाडीवर जाऊ, ही गाडी जाते, नको मला, मला काम आहे.
आता काय झालं बुवा त्याला? मी तर त्याला चल म्हणलो बुवा, गाडी बिडी आहे, तर ते पुन्हा नाही म्हणतोय.
मी फोन नाही ना केला यायच्या आधी, म्हणजे माझंच नक्की नव्हतं, पाऊस मारणाचा येत होता.
आम्हीच निघाला किती वाजता? पावणे सात सात वाजता वाजता.
मग पाऊस उघडल्या पावणे सात वाजता तुझा लय फोन यायला लागला, ही करायला लागला पूजा, मग आम्ही निघालोय.
पण निघताना तो फोन करत असता, गौरी यायची या निघाली या.
बरं झोपा आता, बघू सकाळ. नाही सकाळ बघू, नाही सकाळ आता कन्फर्म करा. जायचं असेल तर सहाला निघायचे, नसेल जायचं तर निवांत आठला उठा.
बघू काय करू अं, तू जा.
डिस्कशन करून मला रात्री दीड वाजता मिस कॉल द्या.
हा, <laughs> काय कर, तू निवांत जाऊन झोप, आम्ही बघतो काय नियोजन आहे, काय करायचं काय नाही करायचं ते.
हा हा नियोजन करून मला सांगा. चला आता हे झोपले आत का जागे तर काय माहिती बाबा, उद्या जायचं काय प्लॅन आहे काय या. अय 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 आता खाली आवाज येत होता कालवा, आणि झोपायची नाटके करताय रे तुम्ही. होय का सुटे?
आवाज आहे.
दाढ राहिली वाटतं, बुकी घालावं लागते दाडाव.
अहो पोट भरलं नाही.
भरलं नाही? मला खाते का पिऊ? लय भारी बघते का पिऊ?
अहो दात तर नीट पाहिजे की चावून खायला.
ए माझे बाबू, गोळी खाल्ली का?
होय, तुम्हाला पण खाल्लं असतं पण ती हे पण मगाशीच खाल्ली की आले आले.
होय, मला खाते. गोळी खाल्ली का पिऊ? तुला कुठं नेऊ? अगं माझे बाबा, काय नाही, सकाळी लवकर उठा फक्त.
कुठं जायचंय फिरायला उद्या? कुठं जायचंय?
कुठं नाही जायचं. तर चला मित्रांनो, बघूया नक्की उद्याच काय होते. आता सध्या तर तुम्हा सर्वांना गुड नाईट. उद्याच उद्या बघू. बाय.